दादा नमस्ते.
नमस्ते.
नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे. आपण लोकनियुक्त नगर अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला आहे. आपली भुमिका काय असेल आणि आपण कुठल्या पक्षाकडून किंवा अपक्ष कुठला कसा अर्ज दाखल केला याची माहिती सांगा.
नमस्कार. राजगुरुनगर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी मी आज माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. हा उमेदवारी अर्ज दाखल करताना मी आज तो अपक्ष असाच अर्ज दाखल केलेला आहे आणि या निवडणुकीमध्ये माझा उमेदवारी अर्ज जो आहे त्याचा प्रामुख्यानं जो उद्देश आहे तो एक स्वच्छ सुंदर शहर घडवण्यासाठी प्रामाणिकपणे आणि निस्वार्थीपणे जे कोणी नगरसेवक असतील त्यांना बरोबर घेऊन आगळं वेगळं राजगुरुनगर घडवण्याचा माझा मनाचा एक संकल्प आहे. हा संकल्प घेऊन या निवडणुकीमध्ये मी उतरलेलो आहे.
नगराध्यक्षपद ते पण तालुक्याची राजधानी असलेल्या शहराचं नगराध्यक्षपद आपण घेणार आहात, एक जबाबदारीचं पद आहे. सत्तेतल्या पक्षांची आपल्याला ऑफर आहे का त्यांच्याकडून लढावा असं?
माझ्यापर्यंत असे, माझ्या कार्यकर्त्यांपर्यंत माझ्यापर्यंत असे निरोप आहेत आणि त्या दृष्टीने कार्यकर्त्यांमध्ये चर्चा चालू आहे आणि त्या माध्यमातून तो निर्णय होऊ शकतो.
तुम्ही सध्या अपक्षच भरलाय अर्ज?
मी आज अपक्ष फॉर्म भरलेला आहे.
बरोबर. नगराध्यक्षपद निवडून आल्यानंतरचं काय तुमच्या संकल्पना काय? शहरात
नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर फार पूर्वी चाकण, भोसरी किंवा पुण्यातली जनतासुद्धा राजगुरुनगरला राहण्यासाठी प्रेफरन्स द्यायची, परंतु या 8-10 वर्षामध्ये ही परिस्थिती बदलली आणि आपल्याकडची जनता मोशी आणि मोशीच्या पुढे जायला लागली आहे. याचा राजगुरुनगरच्या व्यापारावर, व्यवसायावर नक्कीच परिणाम झालेला आहे.
या शहरामध्ये पाणी, कचरा, रस्ते आणि सांडपाण्याचा असे बरेच प्रश्न नगर परिषद आल्यावर निर्माण झाले. राजगुरुनगरची ग्रामपंचायत बरी होती अशी लोक म्हणतात, त्यावर तुम्ही काय म्हणाल?
नाही, याचं कारणच असं आहे की ह्या नगर परिषदेला जो काही फंड्स मिळतो तो 2011च्या
लोकसंख्या
जनगणना जी झाली त्या माध्यमातून मिळतो. प्रत्यक्षात आज राजगुरुनगरची लोकसंख्या 1 लाखाच्या पुढे आहे आणि जो मिळणारा फंड आहे त्या तुलनेने तुटपुंजा आहे आणि जो मिळालेला आहे त्याचा योग्य रीतीने वापर झाला तर नक्कीच शहराचा विकास होईल असं मला वाटतं.
शहरामध्ये 1 लाख लोक राहतात आणि 25,000 लोक मतदान करून निर्णय घेतात. भविष्यात तुम्ही जेव्हा नगराध्यक्ष व्हाल तेव्हा 1 लाख किंवा राहणारे वास्तव्य करणारे लोकांचं मतदान तुम्ही शहरात करून घेणार का?
मतदान जर ते इथे स्थायिक असतील तर त्यांचं मतदान करून घेणं गरजेचंच आहे. आणि या निमित्ताने आज सरकारने आधार कार्ड प्रत्येकाला दिलेलं आहे आणि या आधार कार्डच्या माध्यमातून जर मतदार याद्या तयार झाल्या तर आज जो काही उठाव चाललेला आहे मतदार याद्यांच्या संदर्भात तो नक्कीच 99% कमी होईल असं मला वाटतं.
नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहात, खाली नगरसेवकांचं काय तुमच्याशी हे असणार आहे का?
सगळ्या नगरसेवकांची इच्छा आहे की मी नगराध्यक्ष व्हावं म्हणून.
पॅनल नाही, पण पॅनेल नाही तुमचा कोणी, तुमच्यावर कोणी नाही.
हां, माझ्याबरोबर अपक्ष येतील ना, जर मी अपक्ष राहिलो तर.
बरं बरं. आणि पक्ष राहिले तर मग पक्षाचे.
हां, पक्षाचे.
बरं बरं. कुठल्या पक्षाकडे साधारणपणे तुमचा कल आहे किंवा तुम्हाला कुठं सत्तेत जावं वाटतंय की विरोधात? आता इथं
नाही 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 नाही, सत्ता किंवा विरोधी असा काही विषय नाही आहे. चर्चेमध्ये तो विषय चालू आहे आणि त्यामध्ये योग्य असा निर्णय होईल की त्या निर्णयाचा राजगुरुनगर शहराच्या विकासाला अतिशय चांगला फायदा होईल.
तुम्ही राजगुरुनगर बँकेमध्ये बऱ्याच वर्ष काम केलंय, बँकेचं कामकाज चांगलं आहे, पंचायत समितीला सुद्धा तुम्ही 5 वर्ष होतात, त्या माध्यमातून तुम्हाला समाजसेवेचा किंवा सामाजिक कामांचा अनुभव आहे.
हो, आहेच.
तुम्हाला राजगुरुनगर नगर परिषदेमध्ये नाविन्यानं आता काम करायचे, नवीन संकल्पना काय आहेत या प्रभागातलं तुम्ही पंचायत समितीचं नेतृत्व केलेलंच आहे.
जो राजगुरुनगर नगर परिषदेचा DPR जो तयार झालेला आहे तो आजही धुळखात पडलेला आहे. त्या संदर्भात कुठलंही कामकाज झालेलं नाही आहे. प्रामुख्यानं त्या DPRला गती देऊन त्यामध्ये ज्या काही गोष्टी आहेत, मग बगीचा असेल, बगीचा असेल, रस्ते असतील प्रशस्त, पार्किंगची सुविधा असतील, या सुविधा प्रामुख्यानं सुरुवातीला मी घेणार आहोत.
दादा, अनेक वर्ष सहकार क्षेत्रात यशस्वीपणे काम केल्यानंतर आता तुम्ही शहराच्या राजकारणात यायचा निर्णय घेतलात, नेमकं त्याच्या मागचा का असेल?
माझ्यापेक्षा जनतेची इच्छा, माझ्या मित्रमंडळींची इच्छा आणि त्या इच्छेच्या आणि जनतेच्या जोरावर मी आज हा निर्णय घेतलेला आहे. ती फार मोठी ताकद मला मिळालेली आहे आणि माझी जी सामाजिक काम करण्याची किंवा सहकारामध्ये जी काम करण्याची पद्धत आहे त्यामध्ये मला मध्यस्थ कोणी लागत नाही. जो येईल तो डायरेक्ट येऊ शकतो आणि मी त्या माध्यमातून काम करू शकतो. याचा परिणाम असा होणार आहे की प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे.
तुमच्या माध्यमातून पारदर्शक कारभार होणार आहे असं थोडक्यात जनतेने समजायचे.
आर्थिक संस्थेमध्ये काम केलेलं आहे. कोणतीही संस्था चालवताना त्या संस्थेमध्ये आर्थिक शिस्त असेल तर त्या ठिकाणी काम चांगलं होतं, हे मी गेली 32 वर्ष जवळून पाहत आहोत. आणि या ठिकाणी जर आर्थिक शिस्त अतिशय व्यवस्थितरित्या सांभाळली गेली, पाळली गेली तर नक्कीच सगळ्या गोष्टी चांगल्या होतील असं मला वाटतं.
पक्ष काय मागच्या काही काळामध्ये नगरसेवक आणि ठेकेदार असं जवळचं नातं होतं.
ऐकायला मिळतंय, मी कधी नगर परिषदमध्ये आलो नाही, परंतु आज राजगुरुनगरमध्ये ही फार मोठी चर्चा आहे. मी अनेक ठिकाणी प्रचाराच्या माध्यमातून फिरायला गेलो, त्या ठिकाणी मला अनेकांनी सांगितलं की ठेकेदारी पद्धत बंद झाली पाहिजे.
काही रस्ते प्रशस्त झालेत, मात्र त्याच्यावरती पार्किंग आहे दोन्ही बाजूला आणि ते काही ग्रामपंचायतीचे पदाधिकारी असताना तसं समतारखेला विषमतारखेला असं केलं होतं. तुमच्या काय संकल्पना आहेत ट्रॅफिकच्या?
अनेक ठिकाणी आपल्याला वन वे करावे लागतील आणि DPRमध्ये जो पार्किंगची व्यवस्थेसाठी ज्या काही जागा आरक्षित झालेल्या आहेत त्या संदर्भात आपल्याला निर्णय घेऊन त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करावी लागेल. अडचण असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत.
मलनिस्सारण प्रकल्पासाठी जागा होती, पण मात्र ती जागा नाकारलेली आहे. तो एक प्रश्न आणि कचऱ्याचा एक प्रश्न आहे. कचऱ्यासाठी जी जागा घेतली त्या दोन्ही गावांनी विरोध केलेला आहे.
हा, आता कचऱ्याच्या प्रश्नासाठी आपल्या तालुक्यामधून किंवा शासनाकडून MIDCमध्ये फार मोठी जागा उपलब्ध होत आहे किंवा फायनल होत आहे आणि खेड असेल, चाकण असेल किंवा राजगुरुनगरच्या परिसरातील वाड्या वस्त्यांचा कचरा सगळा त्या एका ठिकाणी जाणार आहे आणि काही दिवसामध्येच त्या जागेचं आरक्षण होईल आणि ती जागा कचऱ्याच्या डेपोसाठी संपादित होईल.
मलनिस्सारण
मलनिस्सारणच्या संदर्भामध्ये ज्या ठिकाणी तो STP plan उभा करायचा होता, खरं तर त्या ठिकाणी प्लॅन ज्यावेळेस नियोजित केला त्यावेळेस त्या संबंधित देवस्थानशी असेल किंवा त्या लोकांशी असेल, जनतेशी असेल, जर व्यवस्थितरित्या जर चर्चा केली असती तर हा प्रश्न सुरुवातीला सुटला असता. परंतु त्यांना विश्वासात न घेता किंवा घेता काय झालं मला सांगता नाही येणार, पण तो न घेतल्यामुळं तो पुढे धार्मिक स्थळ असल्यामुळे तो पुढं न्यावा अशी सगळ्यांची भावना आहे. आता त्याही संदर्भात फार मोठा विचार करून निर्णय घेऊन ती यंत्रणा आपल्याला लागलीच कार्यान्वित करावी लागेल.
चालेल, धन्यवाद, तुम्हाला शुभेच्छा.
राजगुरुनगर शहरात आपण अभ्यासू व्यक्तिमत्व मानले जाता.
धन्यवाद.
जनता काय